शिवसेना राष्ट्रवादी पक्ष फुटून, मविआ सरकार कोसळून, भ्रष्टाचाराचे आरोप करूनही 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीच महायुतीवर भारी पडते असा अंदाज ABP C वोटरच्या सर्वेवरून बांधण्यात आलाय. ABP C वोटरच्या सर्वेनुसार 2024मध्ये लोकसभा निवडणुकीत महायुतीला 19 ते 21 जागाच मिळण्याची शक्यता आहे, पण तेच महाविकास आघाडीला 26 ते 28 जागा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे महायुतीपेक्षा महाविकास आघाडीच्या 5 ते 6 जागा जास्त येतील असं या सर्वेचं म्हणणं आहे. जर हेच चित्र राहिलं तर शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेण्याचा महायुतीला फायदा झाला नाही असा अर्थ काढला जाईल. शिवाय लोकप्रतिनिधी शिंदे दादांकडे वळाले तरी जनता ठाकरे पवारांच्या पाठीशी आहे असाही नरेटिव्ह सेट केला जाईल. मतांच्या टक्केवारीचा विचार करायचा झाला तर ABP C वोटरच्या सर्वेनुसार लोकसभेमध्ये महायुतीचा 37% वोट शेअर असेल. महाविकास आघाडीचा मात्र 4% जास्त म्हणजे 41% इतका वोट शेअर असेल आणि इतर पक्षांचा 22%. मतांच्या टक्केवारीतही 2019मध्ये महायुतीला असलेल्या 51% ती 37% घसरलेली पाहायला मिळते. उत्तर प्रदेशनंतर देशात सर्वाधिक लोकसभेच्या जागा महाराष्ट्रातून येतात. युपीचं मैदान मोकळं असलं तरी महाराष्ट्रात मात्र भाजपसमोर महाविकास आघाडीचं आव्हान हे अजूनही तगडंच असल्याचं या सर्वेनुसार पाहायला मिळतंय. या सर्वेवरची तुमची मतं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.